सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीची शक्यता धूसर. दोन्ही पक्षांनी प्रचार चालू केला आहे. राणेसाहेबांच्या शब्दासाठी आम्ही शेवटपर्यंत थांबलो. एकनाथ शिंदे यांचे देखील आदेश होते. राणेसाहेबांनी सिग्नल दिल्यानंतर आम्ही फॉर्म भरले. सामंत. कुणी कार्यक्रमाला हजर नाही याचा अर्थ नाराजी असा होत नाही. सामंत. भाजप आणि शिवसेना यांच्यातील उमेदवारांना घेऊ नका असे आदेश काल दिलेले आहेत. त्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. सामंत. विनायक राऊत तीन वर्षापूर्वीचा प्रसंग विसरले नाहीत. त्यांच्या मनातील मनसुबे पूर्ण होणार नाहीत. संवाद साधणे म्हणजे नाराजी नाही. या सगळ्या गोष्टींचा असुरी आनंद एखाद्या विरोधकाला कसा असू शकतो हे काल तुम्ही बघितले. सामंत. अंबादास दानवे माझ्या जवळचे मित्र, त्यांना बॉस बदलायचा असेल, त्यांची प्रक्रिया सुरू झाली असेल. चंद्रकांत खैरे त्यांना व्यवस्थित राजकारण करायला देतील असं वाटत नाही. ते माझे मित्र म्हणून मी त्यांच्या मनातील बोलतोय. त्यांना हे ऐकल्यावर समाधान वाटेल. ते बॉस बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये आलेले असावे. सामंत. बाळासाहेब ठाकरे आणि प्रमोद महाजन आणि युतीची संकल्पना मांडली. ती संकल्पना Ratnagiri पूर्ण करत आहे. असंच बॉन्डिंग कायमस्वरूपी असावं. एकनाथ शिंदेसाहेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये बॉन्डिंग आहे, पण काही बालिश लोक यामध्ये वाद लावायचा प्रयत्न करतात. त्यामुळे भक्कम नेते बाजूला होणार नाहीत. उलट दोनशे बत्तीस आमदार निवडून आलेल्या धक्क्यातून ते अद्याप सावरले नाहीत. महाविकास आघाडीमध्ये सर्व काही अलबेल नाही. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत याची परिस्थिती तुम्हाला येईल. सामंत. राजू शिंदे यांनी सांगितले म्हणून भाजप किंवा बीजेपी संपेल असं तुम्हाला वाटते का? राजू शिंदे भाजपमध्ये गेले आहेत, त्यामुळे त्यांनी शांत राहावं. आतताईपणा केला तर ते अडचणीत येतील. त्यांच्या बोलण्याची दखल घेण्याची गरज नाही. सामंत.
चव्हाण साहेबांनी संबोधित केलं, त्यामध्ये तुम्ही चव्हाण साहेब किंवा तुम्ही सगळ्यांनी एक दिलं ना आपण काम करूया, विजय मिळवूया. पण अनेक भागांमध्ये काही अपक्ष अर्ज आहेत, काही कोणी अर्ज जे भरलेले आहेत ते मागे घेण्याचं आवाहन देखील केलं, पण ह्यामध्ये किती शक्यता वाटते की सगळ्या गोष्टी घडतील?
यामध्ये आपण जर संख्या बघितली असेल तर भाजप आणि शिवसेनेकडनं उभे केलेल्या उमेदवारांची संख्या ही दहा टक्के आहे. तर त्या संदर्भात मी स्वतः आज आणि उद्या इथं आहे. मी त्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना विनंती करणार आहे. परंतु आपल्या एक लक्षात आलं असेल की आज फक्त सातशे युतीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा होता, सातशे लोकांनाच आपण बोलवलं होतं. त्याच्यामध्ये सगळे ज्येष्ठ नेते शिवसेना भाजपचे, त्याच्यानंतर सगळे उमेदवार आणि त्याच्यामध्ये मी आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी आवाहन केलेलं आहे की महायुतीचीच सत्ता ही नगरपालिका नगरपंचायतीवर येणार आहे. त्याच्यामुळं आपण महायुतीचाच प्रचार केला पाहिजे, धनुष्यबाण आणि कमळाचाच प्रचार केला पाहिजे, अशा पद्धतीची विनंती आम्ही केलेली आहे. आणि तुम्ही हा माहोल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की सातच्या सात ज्या नगरपालिका आणि नगरपंचायती आहेत त्याच्यावर नक्की भगवा फडकेल महायुतीचा, हेच हे चित्र आहे.
सर, खेड नगर परिषदेमध्ये म्हणजे नाराजी किंवा पत्र लिहिण्यापर्यंत जो विषय झाला डी सी एम सी एम साहेबांना, सो त्याच्यावरचा काही तोडगा निघणार आहे की या सगळ्या गोष्टी?
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो वरिष्ठांशी बोलूनच घेतलेला आहे. त्यांनी भाषणात देखील सांगितलं की ज्यांनी हे फॉर्म भरलेले आहेत त्यांनी विड्रॉ केले पाहिजेत, नाहीतर पक्षांतर्गत कारवाईला जसं मी सांगितलं तसं सामोरं जावं लागेल. त्याच्यामुळे युती ज्या ज्या जागांवर झालेली आहे त्या त्या जागांवर कुठेही ॲडिशनल फॉर्म असता कामा नये, ही भूमिका दोन्ही पक्षाची आहे.
अ, सर, जिल्ह्याच्या बाहेरचा बघा एक प्रश्न. अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुम्ही काल देखील म्हटलं की नारायण राणे साहेबांचा आशीर्वाद आम्हाला असेल, पण या मुवमेंटपर्यंत नेमकं काय घडतंय? महायुती होणार आहे का?
नाही, आता तर युती होण्याची शक्यताही फारच कमी आहे. दोन्ही पक्षांनी आपापला प्रचार सुरू केला आहे. एक तुम्हाला मी आवर्जून सांगतो की राणेसाहेबांच्या शब्दासाठी शेवटच्या क्षणापर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं आम्ही थांबलेलो होतो. एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट असं सांगितलं होतं की राणेसाहेब हे ज्येष्ठ आहेत, राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री होते, महायुतीतील नेते आहेत, त्याच्यामुळं त्यांचा शब्द कुठेही खाली पडायला द्यायचा नाही. पण समोरच्या लोकांनी देखील हेच राणेसाहेबांना सांगितलं होतं. पण दुर्दैवानं समोरच्या लोकांनी ज्यावेळी फॉर्म भरायला सुरुवात केली त्यावेळी मी स्वतः आमदार निलेशजी राणे आणि आमचे जिल्हाप्रमुख संजू परब यांनी स्वतः राणेसाहेबांची चर्चा केली आणि राणेसाहेबांचा सिग्नल मिळाल्यानंतरच आम्ही हे फॉर्म भरलेले आहेत. त्याच्यामुळे याच्यावरनं लक्षात तुमच्या आलं असेल की राणेसाहेब कोणाबरोबर आहेत.
साहेब, पोलीस विभागाच्या एका कार्यक्रमाला आज अ, तो संभाजीनगरमध्ये आता एकही शिवसेना शिल्लक राहणार नाही.
कोण म्हणले?
राजू शिंदे.
राजू राजू शिंदेनी सांगितलं म्हणून बी जे पी संपेल, राजू शिंदेनी सांगितलं म्हणून शिवसेना संपेल असं तुम्हाला वाटतं का? राजू शिंदे म्हणजे मी त्यांना कधी बघितलेलं पण नाही, पण राजू शिंदेनी आता भाजपमध्ये गेल्यानंतर शांत राहावं, तो आमचा मित्रपक्ष आहे, त्याच्यामुळं आताताईपणा जर केला तर तेच अडचणीत येतील. त्याच्यामुळं राजू शिंदेने बी जे पीमध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांनी शांतपणानं काम करावं, शांतपणानं अजून काय असेल ते करावं, त्यांचं काय नुकसान बिकसान भरपाई घ्यावी, हे सगळं करावं, पण आमच्या शिवसेनेवर बोलू नये. आजही तो पक्षप्रवेश झाल्यानंतर राजू शिंदेंवर कोणीही बोललेलं नाही, त्याच्यामुळे राजू शिंदेंच्या म्हणण्याची दखल घेण्याएवढे ते काही मोठे नाहीत.
धन्यवाद, thank you.